नाही. हेच आपल्याला घरापर्यंत भेटायला येतील. नगराध्यक्षांनी सुद्धा प्रभाग न्याय जनता दरबार निवडून आल्यानंतर महिन्याला एकदा एका प्रभागामध्ये जरी तुम्ही जनता दरबार घेतला तर वर्षभरामध्ये सगळ्या शहराच्या नागरिकांच्या भेटीगाठी तुम्हाला होतील आणि तिथंच त्यांच्या दारातच सुनावणी आणि कार्यवाही ही सगळी तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. आणि मला असं वाटतं की ही माणसं करू शकतील, कारण यांना काय दिल्लीला जायचं नाही, मुंबईला जायचं नाही, नाही का? दिल्लीला कल्याण काळे आहेत, मुंबईला मी आहे. त्यामुळे इथूनच तुम्ही आम्हाला सांगितलं आम्हाला ही गरज आहे, ती गरज आहे, तर दिल्लीहून मुंबईहून जे काही तुम्हाला निधी जो हवा असेल तो निधी आम्ही दिल्ली मुंबईतून पाठपुरावा करून तुम्हाला मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. आणि म्हणून ही आपली माणसं आपल्या कामात राहणार आहेत. कोणीतरी निवडून आला आणि पुन्हा त्याला शोधत फिरण्यापेक्षा ही आपली माणसं आहेत, आपल्यातली आहेत, तुम्ही यांना अनुभव अनुभवलेला आहे. आता कोणाला तरी नव्याला आजमावण्यापेक्षा तुम्ही यांना आजमावलेलं आहे, सगळी ट्रायल झालेली आहे. त्यामुळं आता इतरांच्या मागे लागून नवे प्रयोग करण्याचा कुणीही विचार करू नये आणि कोणी विचार करत असेल तर त्यालाही आपल्याला सांगावं लागेल की भोकरदन नगर परिषदेची आणि भोकरदनकरांची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या आड जर कोणी येणार असेल तर त्याला सांगावं लागेल या आड येऊ नको, कारण आपल्याला भोकरदनचा विकास करायचा. खूप मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आलेले आहात आणि आमच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलेले आहात, याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. दुकानदारांना सुद्धा माझी अशी विनंती आहे की येता जाता ग्राहक तुमच्याकडे येईल, त्या ग्राहकापर्यंत आमचा संदेश आपण पोचवावा, कारण शेवटी शहर शांत राहिलं तर लोक इथं तुमच्या दुकानासमोर सुद्धा खरेदी करायला येतात.